कायमस्वरूपी रोजगार न दिल्याच्या निषेधात आज आपण जेलमध्ये जाऊ.
गुन्हे गुन्हे दाखल होते.
आपलं ठरलं प्रथमेश, पुन्हा नंतर जी गाड्यात बसताना पळू पळू जातात सीएसटी ला. हा
लाईव्ह उद्या, हे पण लाईव्ह उद्या.
होय, नाहीतर सीएसटी ला जाताल नाही ना.
बसा बसा बसा, खाली बसा,
राज्य शासनाचं
खाली बसा, खाली बसा,
बसा बसा अजून वेळ. राज्य शासनाचा निषेध करण्यासाठी आपणाला आज जेल भरायची आहे.
बसा बसा, खाली बसा.
या गोष्टीवर आपला हा ठराव आपण पास केला. हा ठराव पास आहे, त्यांनी टाळ्या वाजवून हा ठराव पास करा.
बटन
आणि यानंतर आपण या लढ्यामध्ये महाराष्ट्राचा जो हा लढा आहे छत्तीस जिल्ह्याचा, त्या छत्तीस जिल्ह्याच्या लढ्यासाठी मी लवकरच मुंबईमध्ये एक कार्यालय करतो.
स्थानबद्ध करता बस.
म्हणजे सगळे छत्तीस जिल्ह्याच्या लोकांना भेटण्यासाठीची वेळ. जेल भरून म्हणलो की उठले काय? अरे भैया तिकडले कुठे गेलो? आताच नाही रे बेटा, इकडे बसा.
गाडीत बसू लागले.
छत्तीस जिल्ह्यातल्या इच्छुक लढवय्यांनी माझ्याशी संपर्क करायचा आहे, अनुपजीशी संपर्क करायचा आहे, राठोड साहेबांशी संपर्क करायचा आहे, अभिलाल करायचा आहे, प्रकाश दादा साबळे साहेबांशी संपर्क करायचा आहे.
तालुका लेवल
आणखी विभागवार पुढे येऊन काम करण्याची जे प्रशिक्षणार्थी नाहीत पण ह्या युवकांसाठी आम्हाला काहीतरी करायचं आहे, अशा लोकांचं अगोदर संघटन बांधू आणि या संघटना संघटन बांधल्यानंतर आपल्या आपल्या भागामध्ये संघटन बांधायला थोडस सोपं जाईल.
वेळ तालुका लेवल
वेळोवेळी आपण नियोजन करू. सरकारला असं कच्च सोडायचं नाही, सोडणारच नाही. त्याच्यामुळं या लढ्यामध्ये थोडस आपण सगळेजण तन मन धनानं, आतापर्यंत काही तुम्हाला धन मागितलं नाही, पण भविष्य काळामध्ये तुमच्या तुमच्या भागामध्ये थोडस संघटन उभं करायला दानशूर सुद्धा व्यक्ती सोबत घ्या, कारण आम्ही काही सगळं काही तुम्हाला त्या गावात येऊन देणार नाही. त्याच्यामुळं त्या त्या भागामध्ये आपल्याला आर्थिक सुद्धा सहकार्य करणारे लोक आपल्याला सोबत घ्यावे लागतील आणि तन मन धनानं हा लढा आपण मजबूतपणे लढूया. मला शंभर टक्के खात्री आहे.
सर, माझं असं म्हणणं आहे बघा, जे जे आपले इथले जे आपण निवडून दिलेले आमदार आहे
हो का? बोला.
बघा, मला सरांनी आता बोललं त्यावरून एक सुचलं की आपण ज्या ज्या जिल्ह्यातून आपण ज्यांना मत दिलं, जे आपले आमदार आहे, ज्यांच्याकडे आपण शिफारस पत्र निवेदन दिले, त्यांनी आपला मुद्दा मांडला का हो? मुद्दा मांडला का? नाही ना. मग सर आता जे सांगत आहे ते अगदी हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे. कारण आपण ठीक आहे, त्यांनी आपल्यासाठी तो मुद्दा मांडला नाही, पण त्यांच्याकडून आपल्याला आर्थिक मदत होऊ शकते ना? होऊ शकत नाही का? ठीक आहे, तुम्ही पक्षाचे आहे, पक्षाच्या विरोधात बोलू शकत नाही आहे, तर आर्थिक मदत करू शकता, तेवढं तरी करावं. कारण आम्ही आमच्या हक्काचं मतदान तुम्हाला दिलं आहे, पैसे देऊन दिलेले आहेत का? आवाज काढा. काय एकदम तुम्ही गार असं थंड झाले? आझाद मैदान आहे, आझाद मैदानावर कसं राहिलं पाहिजे, जिद्दा चिकाटी आणि तुमच्या म्हणजे जोश आला पाहिजे. अहो एवढे दिवस झाले आम्ही इथे आहे तरी बघा तुम्ही तर घरून आलाय, घरचं जेवण करून आलाय. आम्ही बघा हे मुंबई पोलीसचे आभार मानले पाहिजे की प्रत्येक वेळेला आम्हाला ते त्यांच्या जेवण मधला डब्बा आम्हाला देत आहे. मग तुमचा आवाज कसा असला पाहिजे, आवाज कसा असला पाहिजे तुमचा? जसं सरांनी आता सांगितलं, जेल भरो आंदोलन होईल, पटापट अर्धे गडी उठून गेले.